नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आहे आपण खरबुजा खरबुजाच्या प्लॉटमध्ये. जो हा प्लॉट आपल्या मित्राचा आहे, जो दहा तारखेला लागवड झाला होता. दहा ऑक्टोंबरची लागवड आहे आणि आज तारीख आहे मित्रांनो पाच तारीख. तर पंचवीस दिवस या प्लॉटला लागवड करून झालेला आहे आणि खूप सारा पाऊस होता, खूप सारं वेदर खराब होतं, रोजचा पाऊस असताना अशा कंडिशनमध्ये या आमच्या शेतकरी मित्रांना खरबुजाची लागवड मल्चिंगवर साडेपाच फुटावर बेड आणि सव्वा फुटावर असं एकरी साडेसात ते आठ हजार रोप लागवड केली होती केलेली आहे. या तीन एकराच्या प्लॉटमध्ये पंचवीस हजार रोपाची लागवड आहे मित्रांनो, बघू शकता. आणि सातव्या ते आठव्या दिवशी या प्लॉटवर क्रॉप कोर टाकलेला आहे दोन ते तीन स्प्रे करून. दुसरी गोष्ट, खताचं नियोजन सुरुवातीला दोन तीन ड्रिंचिंग करून आणि दोन तीन दोन ते तीन स्प्रे करून झाकल्यानंतर आज कमीत कमी बिना स्प्रेचा प्लॉट क्रॉप कोरमध्ये पंचवीस पंचवीस दिवसाच्या मानानं धरलं तर पंधरा ते सोळा दिवस क्रॉप कोरमध्ये होता, प्रोटेक्शन पेपरमध्ये होता. तर मित्रांनो बघू शकता क्रॉप कोरचे फायदे किती आहेत. आजचा व्हिडिओ जो आपला येत आहे खरबूज लागवड टरबूज लागवडीबद्दल आहे. इथून पुढं खूप मोठं टरबूज खरबूजचा सीझन आहे. यावर्षी द्राक्षे पण कमी निघलेले आहेत जास्त पावसामुळं आणि आंब्याचा भार पण जो निघणार आहे तो खूप पाऊस झाल्यामुळं लेट आहे दोन महिने. तर यावर्षी जो संधी आहे ते खरबुजाची खूप मोठी राहणार आहे, खरबूज आणि टरबूजची. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की खरबूज आणि टरबूज लागवड जर करायची आहे आणि आता जो मेन हंगाम आहे याच्यामध्ये खूप सारे फायदे आहेत आणि खूप सारे ह्याच्यामध्ये चान्स आहेत ह्या वर्षी. त्याचं कारण एकच आहे की शेतकरी मित्रांनो, जसं खरबूज हे पीक असं आहे की पंचावन्न दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतं आणि आपण समृद्धीमध्ये जे बेड बनवत आहे किंवा समृद्धीमध्ये जे शेड्यूल देत आहे किंवा समृद्धीमध्ये जे मार्गदर्शन करत आहे की एक वेळा जर बेड बनवला तर कमीत कमी तीन पिकं एका बेडवर काढायचं आपलं टार्गेट राहतं. जेणेकरून एकदा आपण जी मशागत करतो जमिनीची, एकदा शेणखत भरतो, एकदा बेसल डोस टाकतो, ड्रीप करतो, मल्चिंग करतो, तर पहिल्यांदा जो खर्च खूप सारा मोठा असतो. परंतु समृद्धीमध्ये एक असं मार्केटच्या नुसार, वातावरणाच्या नुसार किंवा मार्केटमध्येचा अभ्यास घेऊन एकाच बेडवर तीन पिकं, म्हणजे जो दुसरा आणि तिसरं पीक आहे त्याच्यामध्ये आपल्याला मल्चिंगचा खर्च नाही, बेड बनवायचा खर्च नाही, मशागतीचा खर्च नाही, ड्रीपचा खर्च नाही. येऊन जाऊन प्रत्येक पिकाला बेसल डोस थोडाफार टाकावा लागतो आणि मग लागवड करावी लागते. तर एकदा बनवलेला बेड कमीत कमी एक वर्ष चालवतो आपण, ज्यादा ज्यादा पाच वर्षापर्यंत सुद्धा बेड चालवू शकतो. त्या बेडला अगर शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचे आहे, बॅक्टेरियल जास्त वाढवायचे म्हणजे बॅ आपली येणाऱ्या जमिनीमध्ये जे बॅक्टेरिया असतात, ज्या मित्र बॅक्टेरिया आपल्या, त्याचा काउंट जास्त वाढवायचा आहे आणि जमिनीची सुपीकता वाढवायची आहे. तर जो शेतकरी त्याच बेडला पाच वर्षापर्यंत फक्त शेणखत भरून आणि त्याच बेडला थोडंसं नॉर्मल हलवून जर बेड चढवून जर मल्चिंग करत असेल तर तीन ते चार वर्षानंतर तो जो बेड आहे, तो जो केलेला बेड आहे पाच वर्षापर्यंत, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक बॅक्टेरिया, ऑर्गॅनिक कार्बन जास्त वाढतं, बॅक्टेरिया जास्त वाढतात, मित्र बॅक्टेरिया जास्त वाढल्यामुळं जमिनीची सुपीकता वाढते आणि जमीन आपल्याला अवरेज कमी खर्चामध्ये जास्त अवरेज देतं, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देतं आणि क्वालिटी चांगली येते. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खरबूज आणि टरबूज बद्दल आहे. तर तुम्ही इथं आज बघू शकता, आज आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. हा खरबुजाचा प्लॉट आमच्या मित्रांनो तीन एकरामध्ये पंचवीस हजार रोपं लावलेले आहेत आणि पंचवीस दिवसामध्ये बघू शकता फुल कळी किती निघलेली आहे. प्रत्येक फाट्याला नर कळी तर आहेच आहे, पण मादी कळी सुद्धा एका फाट्याला चार ते पाच आहेत. तर अशा प्रकारे हा प्लॉट आपण आपल्या मार्गदर्शनाखाली आमच्या मित्रांना हा डेव्हलप केलेला आहे समृद्धीच्या समृद्धीच्या मार्गदर्शनाखाली. तर इथं हा प्लॉटला कुठलाही दावणी नाही, पावडरी मिल्डो नाही, भुरी नाही, करपा नाही. एवढ्या पावसामध्ये आज क्रॉप कव्हर काढायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. प्लॉट लावून आज पंचवीस दिवस झाले. तर या पंचवीस दिवसामध्ये वीस दिवस हा प्लॉट प्लॉटवर पाऊसच होता, तरी सुद्धा अशा प्लॉटमध्ये अशा पावसामध्ये खरबुजासारखं जे द्राक्षेपेक्षा बी खतरनाक पीक आहे, द्राक्षेला तर थोडंसं रोगराई कमी, पण त्याच्यापेक्षा बी सेन्सिटिव्ह, त्याच्यापेक्षा बी घाबर किंवा त्याच्यापेक्षा बी रोगाला बळी पडणारं पीक आहे. या या पिकावर व्हायरस जास्त येतो, या पिकावर दावणी भुरी करपा जास्त येतो, या पिकावर तुमचा निमॅटोड जास्त येतो. अशा एवढ्या मोठ्या संकटाच्या पाठीमागं, एवढ्या मोठ्या संकट असताना सुद्धा हा प्लॉट एवढ्या वेदरमध्ये, एवढ्या ह्याच्यामध्ये सक्सेस झाला. मित्रांनो बघू शकता की या खरबुजाच्या प्लॉटमध्ये कुठलाही रोगराई तुम्हाला दिसणार नाही, नागाळी नाही, थ्रिप्स नाही, जेसिड ॲफिड नाही आणि दावणी भुरी करपा नाही. आणि आज आजपासून पंचावन्न दिवसामध्ये हार्वेस्टिंग होणार आहे आणि एकरी वीस ते बावीस टन एका एकरामध्ये अवरेज निघतं या प्लॉटमध्ये. साडेपाच बाय सव्वाची लागवड आहे, एकरी आठ हजाराच्या हिशोबाने रोपं लावलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या प्लॉटमध्ये एवढ्या खराब वेदरमध्ये, खराब कंडिशनमध्ये या मित्रांना हा प्लॉटला डेव्हलप केलं. माती बघितलं तर ब्लॅक आहे, काळी आहे, तरी सुद्धा मुळां मुळं बंद पडले नाहीत एवढ्या पावसाचं. आणि या प्लॉटमधनं पाणी वाहिलेलं तुम्हाला क्रॉप कोर वाहे क्रॉप कोरनं पाणी वाहिलेलं दिसणार आहे तुम्हाला. बघा ते जे निशाणी सुद्धा आहे त्या मित्रांनो, त्या क्रॉप कोरवरनं पाणी वाहिलेलं, म्हणजे जे माती लावतो ना त्याच्यावरच्या वरच्या बाजूने पाणी वाहिलेलं आहे.
तरी एवढ्या खतरनाक वेदरमध्ये आणि एवढ्या खतरनाक वातावरणामध्ये हा प्लॉट इतका भारी, चांगला, सुंदर डेव्हलप झाला. आणि ह्याचं कारण आहे फक्त जो ते आहे मार्गदर्शन योग्य आहे, खताचं नियोजन योग्य आहे, प्रॉपर फर्टिगेशन झालेलं आहे, प्रॉपर स्प्रेचं नियोजन झालेलं आहे. स्प्रे तर फक्त सुरुवातीला क्रॉप कव्हर झाकताना सातव्या दिवशी मारला. आज झाकून ह्याला सोळा सतरा दिवस झाले, आतापर्यंत एक स्प्रे नाही क्रॉप कव्हरच्या आत. बिना स्प्रेचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दावणी नाही, भुरी नाही, करपा नाही, पानावर पूर्ण काळोखी एकदम जबरदस्त आहे. फुलांची संख्या भरपूर निघलेली आहे आणि फुटव्यांची संख्या भरपूर आहे. आज हा प्लॉट सेटिंगच्या दिशेवर चाललेला आहे आणि आम्ही या प्लॉटचे आज क्रॉप कव्हर काढून मधमाशा यायला तयार आहेत. मधमाशांची गरज असते सेटिंगसाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही हे सांगणार आहे की पंचावन्न दिवसामध्ये खरबुजाला काय काय सुरुवातीपासून फॉलोअप करावं लागतात किंवा खरबूज लावल्यानंतर काय गोष्टीवर लक्ष ठेवावं लागतं आपल्याला. तर मित्रांनो, हे सक्सेस कधी आहे किंवा खरबूज लावायचं प्लॅन कसं करायचं, तर सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आम्ही. तर शेतकरी मित्रांनो, जसं या खरबुजाबद्दल असो किंवा टमाटरबद्दल असो किंवा इतर कोणी आपल्या महाराष्ट्रात सगळे लागणाऱ्या पिकाबद्दल संपूर्ण समृद्धीचं शेड्यूल भेटत आहे किंवा समृद्धीचं मार्गदर्शन भेटत आहे. तर मित्रांनो, जसा येणाऱ्या नऊ तारखेला जो आपला मेळावा आहे, समृद्धी पॅटर्न मेळावा, जो टमाटरचा किनवट सारखानी किनवट तालुक्यात सारखानी गावात, तर खूप साऱ्या शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आतापर्यंत दीड हजारच्या अधिक शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर मित्रांनो, जसं त्या मेळाव्यामध्ये संपूर्ण पिकाबद्दल शेतकऱ्यांना सल्ला भेटणार आहे, मार्गदर्शन भेटणार आहे, शेड्यूल भेटणार आहे समृद्धीचं, कुठल्या तारखेला कशी लागवड करायची, मार्केट भेटेल का नाही, किती ॲव्हरेज काढायचा आहे, मार्केटचा अंदाज कसा राहील, कुठल्या प्लॉटची लागवड कधी करावं लागणार आहे, तिन्ही सीझनमध्ये कशी लागवड करावं लागतात, ह्या सगळ्या गोष्टी समृद्धी मेळाव्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला सोप्या आणि साध्या भाषेमध्ये ऐकायला भेटणार आहे, व्यवस्थित मार्गदर्शन भेटणार आहे, सगळ्यांना शेड्यूल भेटणार आहेत, बिना फी आहे मित्रांनो. तर हा चान्स सोडू नका आणि नऊ तारखेला आवर्जून येणाऱ्या रविवारी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सारखानी गावामध्ये माहूरवरनं माहूरगडवर रेणुका देवीच्या माहूरगडवरनं वीस पंचवीस किलोमीटर आहे. जे पश्चिम म्हणजे विदर्भातनं येणारे शेतकरी असेल किंवा मराठवाड्यातनं येणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा इकडचा जो पट्टा आहे परभणी, सेलू ज्या किंवा हे जो पट्टा आहे आपला औरंगाबादपासून, त्या लोकांना माहूरगडवरून एकदम सोपं आहे पुसद मार्गे येण्या येण्यासाठी. आणि जे पश्चिम महाराष्ट्रातून येणारे, सोलापूरवरून येणारे शेतकरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुण्यावरून येणारे शेतकरी किंवा आदर स्टेटमध्ये जे बी शेतकरी येणार आहेत ते नांदेडवरून किनवट मार्गे जवळ आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त बुक रजिस्ट्रेशन करायची लास्ट तारीख आहे आठ तारीख, बारा वाजेपर्यंत बुकिंग राहणार आहे. रजिस्ट्रेशन करायचं. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी या नंबरवर सगळ्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि आपलं नाव, नंबर, गाव, किती शेतकरी येणार बुक करायचं आहे फ्रीमध्ये. एकही रुपया शुल्क नाही, एकही रुपया फी नाही या कार्यक्रमासाठी. आणि हा आपला महाराष्ट्रातला पहिला शेतकरी मेळावा आहे ज्याच्यामध्ये फ्री शुल्कमध्ये योग्य मार्गदर्शन आणि आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञानाची शेती करण्याचा सल्ला, मार्केटिंगचा अभ्यास, मार्केटला माल कुठं विकायचा, या सगळ्या गोष्टी म तुम्हाला या मेळाव्यात ऐकायला भेटणार आहे. शेतकऱ्यांच्या समस्यावर बी दोन तास आपण दिलेला आहे की ज्या शेतकऱ्यांच्या काही बी समस्या असतील, कुठल्याही पिकावर असलेल्या त्या पिकावर चर्चासत्र राहणार आहे आणि शेतकऱ्यांना योग्य सल्ला भेटणार आहे. मार्केटचा असो, लागवडीचा असो किंवा कुठलं मा हे करणार आहे त्या गोष्टी असो, ह्या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या शेतकऱ्यांनी आपापल्या समस्या एका ह्याच्यावर लिहून आणायच्या आहे की जेणेकरून तिथं दोनच तास भेटणार आहे वेळ, दीड दोन हजार शेतकरी येणार आहेत आणि प्रत्येकाला चान्स दिला जाणार आहे एक वेळा विचारायचा प्रश्न आणि त्याचं योग्य उत्तर, योग्य माहिती प्रत्येक शेतकऱ्याला त्या कार्यक्रमात भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं हा प्लॉटचा पहिला व्हिडिओ आहे आमचा, पावसाच्या कारणामुळे आम्ही बनवू शकलो नाही किंवा आमच्या कामाच्या किंवा ह्याच्यामुळं. तर शेतकरी मित्रांनो, हा पहिला व्हिडिओ आहे क्रॉप कव्हर करताना. सेटिंग पिरियडमध्ये एक व्हिडिओ येणार आहे, नंतर त्याच्यानंतर माल जाळी कशी बनते, ॲव्हरेज किती येणार, मालाचा व्हिडिओ येणार आहे आणि हार्वेस्टिंगचा पण व्हिडिओ येणार आहे. तर जे कोणी शेतकरी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक वेळोवेळी खरबुजाबद्दल, सेटिंगबद्दल, मार्केटिंगबद्दल किंवा स ॲव्हरेजबद्दल सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला चॅनलमध्ये भेटाय बघायला भेटणार आहेत. आणि दुसरी गोष्ट एक आहे की जो मार्केटला माल जातो किंवा मार्केटला माल कसा विकायचा हा सुद्धा सल्ला ज्यावेळेस हार्वेस्टिंग होती त्यावेळेस व्यापाऱ्याचा नंबर, व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर, सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर जसं शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे आपला पा दहा डिसेंबर आपला दहा ऑक्टोबरचा आहे, आज पंचवीस दिवस झालेले प्लॉटला. ही व्हरायटी जी आहे ती लायलपूर बी एस एफ कंपनीची आहे, जेणेकरून ही व्हरायटी का निवडली जाते की याची नेटचा प्रॉब्लेम येत नाही, ॲव्हरेज बावीस टनापर्यंत निघतं. दुसरी गोष्ट, या व्हरायटीला रोगराई कमी असते, ॲव्हरेज जास्त निघतं आणि मार्केटमध्ये ह्याची मागणी मागणी खूप आहे आणि पंचावन्न दिवसामध्ये प्लॉट निघतो. आता खरबुजामध्ये खरबुजा शेती करताना सगळ्यात मोठा जो खर्च जास्त असतो, क्रॉप कव्हरचा खर्च, मल्चिंगचा खर्च, रोपांचा खर्च, बेसल्डोचा खर्च. परंतु या सगळ्या खर्चाला आपण कमी बजेटमध्ये कसं करायचं, याच्यामध्ये कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त कसं काढायचं, स्लरीचा वापर कसा करायचा, गोकुरपाच्या बॅक्टेरिया कशा वापरायच्या आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढायचं आणि एका बेडवर कमीत कमी तीन पिकं, ज्यादा ज्यादा पाच वर्ष बेड ठेवून त्याच बेडला बनवून व्यवस्थित उत्पादन जास्त कसं काढायचं, हे सगळं मार्गदर्शन समृद्धीच्या शेड्यूलमध्ये भेटत असतं किंवा समृद्धीच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना योग्य सल्ला भेटत असतो. तर मित्रांनो, हा लायलपूरचा वरा व्हरायटी लायलपूर व्हरायटी आहे बी एस एफ कंपनीचे ननेमसाची आणि याच्यामध्ये पंचावन्न दिवसामध्ये कच्च्यामध्ये याचं लोडिंग होतं. याचा ब आपल्या महाराष्ट्रात तर मागणी आहे, साऊथमध्ये मागणी आहे, गुजरातमध्ये मागणी आहे, अदर स्टेटमध्ये बी बऱ्याचशा ह्या व्हरायटीला मागणी आहे. फक्त या व्हरायटीला पिकवून म्हणजे कलर आणून विकण्यासाठी त्रास होतो, परंतु कच्च्यामध्ये एकरी वीस ते बावीस टन अवरेज निघतं आणि कच्च्यामध्ये जर माल विकला तर पैसे चांगले म्हणतात. एकरी कमीत कमी तीन लाख रुपये, ज्यादा ज्यादा चार साडेचार लाख रुपये एकरामध्ये बनतात आणि ते पण पंचावन्न दिवसात. आणि खर्च किती आहे एका एकराला पंचावन्न दिवसासाठी जर घरचे करणारे शेतकरी असेल तर एक लाख रुपयेपर्यंत जास्तीत जास्त खर्च होतो पहिल्या वर्षी, म्हणजे पहिल्यांदा लावताना. जर क्रॉप कव्हर घरचा असेल, घरचे करणारे शेतकरी लोक असतील तर खर्च कमी लाखापेक्षा कमी होतो. तर मित्रांनो, या खरबुजाचा सीझन चालू आहे. जे कोणी ज्यांना कोणी खरबूज लावायचं असेल त्या शेतकऱ्यांना टरबूज लावायचं असेल किंवा अदर कुठले पिकं लावायचे असेल तर समृद्धीचं मार्गदर्शन भेटेल, समृद्धीचं शेड्यूल भेटेल आणि गोकृपा ऑर्गॅनिक कसं वापरायचं किंवा कमी खर्च रासायनिक खतं कमी वापरून चांगलं उत्पन्न कसं काढायचं हा असा योग्य सल्ला भेटणार आहे. तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो, जसं या खरबुजाबद्दल असेल, टरबुजाबद्दल असेल, मिरची असेल, आंतरपिकं असेल, आता अजून एक व्हिडिओ आम्ही खरबुजा संघ आंतरपीक मिरचीचं येणार आहे व्हिडिओमध्ये आपल्या, की जेणेकरून जे शेतकरी आतापर्यंत करत आहेत आणि सविस्तर सगळ्या माहिती खरबुजाबद्दल किंवा बाकी पिकांबद्दल सगळ्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.